अजूनही Physical Share Certificate आहेत का? मग ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आता इथून पुढे Physical Share Certificate जे आहे ते चालणार नाही आहेत सेबीच्या नवीन नियमानुसार. सेबीने शेअर्स फक्त डीमॅट खात्यामध्ये ट्रेड करायला बंधनकारक केलेले आहे. त्यामुळं तुम्हाला तुमचे फिजिकल शेअर जे आहेत ते डीमॅटमध्ये कन्वर्ट करणे गरजेचे आहे. तर ते कसे करायचे? तर सर्वप्रथम तुम्हाला डीमॅट खाते ओपन करावं लागेल. डीमॅट खाते ओपन केल्यानंतर तुमच्या ब्रोकरकडनं डी आर एफ म्हणजे डिमटेरियलायझेशन फॉर्म घेऊन तो व्यवस्थितरित्या तुम्हाला भरावा लागेल. तो भरल्यानंतर तो तुमच्या ब्रोकरकडे सबमिट तो करावा लागेल आणि एक दहा ते पंधरा दिवसाच्या टाइम पिरियडमध्ये तो रजिस्टर आणि ट्रान्सफर एजंटकडे गेल्यानंतर तो शेअर जो आहे तो फिजिकलमधनं डिमटेरियलाइज हो-, होण्यास सुरुवात होऊन जाईल. एकदाच तो शेअर डिमटेरियलाइज झाला की तुम्ही त्याला खरी विक्री किंवा प्लेज जे आहे ते करू शकता. तर डीमॅट खाते खोलण्याकरताची जी लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे आणि जर तुम्ही ऑलरेडी प्रोसेस केली असाल तर त्यामधला तुमचा अनुभव काय होता किंवा तुम्हाला काय अडचणी आल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.